तुमचे लोक नागडी करतायत मला, दररोज माझ्यावर शाब्दिक रॅप रेप करतायत, दररोज माझ्यावर शाब्दिक बलात्कार करतायत आणि जरांगे पाटील उघड्या डोळ्याने बघतोय. जरांगे पाटलाचे कार्यकर्ते त्याच्यावर व्यक्त होत आहेत आणि जरांगे पाटलांना छत्रपतींची उपमा देता काय रे भोसडीच्यांनो?
ओ काकू, नक्की तुमचा प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही चांगल्यांनाही चांगले म्हणत नाही आहात. जरांगे पाटील साहेबांनी एवढी त्यांची जमीन विकली, आरक्षणासाठी एवढा त्यांनी आपल्या जीवाचीही पर्वा केलेली नाही. रात्रंदिवस ते मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी झटत असतात. आपल्या मुलाबाळांपासून त्यासाठी त्यांना दूर राहावे लागते. अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला दिसत नाहीत का? आणि काय म्हणता पाटील साहेबांची छत्रपतींशी तुलना केली जाते. तसे तर नाहीचे. राजांचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे असे पोस्टर्स आहेत आणि आशीर्वाद तर असूच शकतो ना, त्यात वावगे ते काय आहे? आणि तुम्हाला जर वाटत असेल मराठे लोक तुलना करतात तर करू द्या ना, तुम्हाला त्याचा काय प्रॉब्लेम आहे? काकू, शिवाजी महाराज अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार अशा सर्वांना धरून होते हे जरांगे पाटील साहेबांनाही माहीत आहे. पण आत्ता प्रश्न काय आहे? आत्ता प्रश्न आहे तो आरक्षणाचा. त्यामुळे इतर जातीतील बांधवांचा प्रश्न इथे येतो कुठे? एवढे कसे हो काकू निगेटिव्ह विचार तुमचे? माणसात हजारो चांगले गुण असतील तरी तुम्ही काय त्यामध्ये दोषच शोधत बसाल काय? त्यामुळे काकू, तुम्ही थोडा तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोन बदला. कारण कसे आहे, कावीळ झालेल्या माणसाला सबंध जग पिवळे दिसते. त्यामुळे जरांगे पाटील साहेबांवर आरोप प्रत्यारोप करणे बंद करा आता.